आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथील ग्रामदेवता श्री चंडिका मातेला रुपे लावून देत दिवाळी उत्साहाने साजरी करण्यात आली आहे.
थांबला होता.
काय सांगाल, आपली पूर्वापार परंपरा आहे की आपण रूपं लावतो देवदिवाळीला. काय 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 कशा प्रकारे ते असं म्हणजे प्रोसिजर असते सगळी?
नाही, त्याची प्रोसिजर अशी आहे की देव दीपावलीला जे आपण देवीचं रूपं लावतो ते रूपं खोतांकडे असतं. खोतांकडून गुरव डोई वाजत ह्या इकडे आणतात. इथनं देवीचं रूपं घेऊन देवरुखकर सोनारी यांच्याकडे ते उजळायला जातं. तिकडनं आल्यानंतर या इथे वरती ठेवलं जातं. त्याच्यानंतर धुपारत वगैरे देवीला दाखवून नंतर ते रूपं खोत व गुरव सर्व ते लावतात. त्याच्यानंतर ट्रस्टी लोक, खजिनदार जे काय त्यांच्याकडे दागिने असतात देवीचे ते ट्रस्ट खजिनदार खोतांच्या समोर देतात आणि ते दागिने देवीला रूपा लावून मग त्याची शेवट धुपारत वगैरे सर्व करून व्यवस्थित कार्य.
श्री चंडिका मातेचे विधिवत पूजा करून रुपये लावण्याची पद्धत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही प्रथा चालू आहे. तसेच मंदिरामध्ये ग्रामदेवतेला रुपये लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी गणपतीपुळे विजय भिडे यांच्या मार्गदर्शनानुसार भंडारपुळे येथील आई श्री चंडिका मातेच्या सासर असलेल्या वीर भोमकारीन मंदिरामध्ये मानाचा दिवा दाखवल्यानंतर वीरवाडी तसेच भंडारपुळे येथील घरोघरी येथील आई श्री चंडिका देवीचे गुरव हे घरोघरी जाऊन मानाचा दिवा परंपरा याबाबत गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
त्या दिवशी
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे ह्या तीर्थक्षेत्रामध्ये ग्रामदेवता चंडिका मातेचं मंदिर आहे आणि दरवर्षी या चंडिका मातेच्या दर्शनासाठी लोक भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र आज देवदिवाळी असल्याकारणाने देवीला रूपं लागलेलं आहे आणि देवीची विधिवत सगळी पूजा अर्चा झालेली आहे. यानंतर देवीचा जो गुरव आहे ते उद्या गुरु खोतांच्या म्हणजे अखत्यारीत त्यांनी सांगितल्यानंतर गावात पूर्णपणे दिवा फिरवला जातो. त्या दिव्याचं स्वरूप असं असतं की एका रोळीमध्ये तो दिवा असतो आणि तो दिवा सगळ्या घराघरात, त्या प्रत्येकाच्या घरात जो देव देवघर असतं त्या देवघरात नेला जातो, तो ओवाळला जातो. आणि आज संध्याकाळी सुद्धा मला वाटतं, म्हणजे माझी जी माहिती मला मिळालेली आहे त्या माहितीप्रमाणे ह्यातले जे चंडिका मंदिर मंदिराचे जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टींना पण तो दिवा दाखवला जातो आणि त्यांना पण मानाचं ते एक श्रीफळ वगैरे असं दिलं जातं. अशा तऱ्हेने एकंदरीत गणपतीपुळे गावात हा उत्सव मोठ्या देवदिवाळीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो आणि सगळेच गावकरी मोठ्या प्रेमाने संध्याकाळी दर्शनाला येत असतात. संदीप खानविलकर, कोकण चोवीस तास, रत्नागिरी.
एकंदरीतच चंडिका मातेला रुपे लागल्यानंतर खऱ्या अर्थाने दिवे दिवाळी साजरी केली जाते. त्यानंतर घरोघरी मानाच्या पानांचे विडे भरले जातात. एकंदरीत गणपतीपुळ्यात देव दिवाळी उत्सव हा शांततेत आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने पार पडला जातो.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.